पायाचा दुर्धर आजार असताना सुद्धा आईने केले मतदान. आज संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान होत असून मतदानाचे किती महत्त्व आहे हे जळगाव येथील शिवकॉलनी रहिवासी श्रीमती शोभा रमेश भांडारकर यांनी आपल्या कर्तव्यात दाखवून दिले आहे. पायाला अतिशय दुर्धर आजार असताना सुद्धा त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे उभे राहिले जात नाही, तरीसुद्धा त्यांनी लोकशाही बळकट व जागरूक मतदाता म्हणून आपला मतदानाचा हक्क ए टी झांबरे विद्यालय येथे त्यांनी बजावला. त्यांना आरोग्यदूत श्री पप्पू जगताप व त्यांचे सहकारी यांनी ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन त्यांचे मतदान करून घेतले. शोभाबाई यांनी एक जागरूक मतदाता म्हणून त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला.
यांनी शिवकॉलनी येथील श्रीमती शोभा रमेश भांडारकर यांना पायाचा दुर्धर आजार असल्याने ते उभे राहू शकत नाही, परंतु मतदान हे आपलं आद्य कर्तव्य म्हणून त्यांनी आपल्या आरोग्यदूतच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून या लोकशाहीच्या पर्वामध्ये त्यांचं मतदान करून घेतलं. यामध्ये पप्पू जगताप यांचा सिंहाचा वाटा आहे आणि आजींनी सुद्धा त्यांचं मतदान करून लोकशाहीचं महत्त्व किती आहे हे पटवून दिलेलं आहे. त्याबद्दल आपणही मतदान करा ही आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.
तसेच श्री मनोज भांडारकर यांनी आपल्या धर्मपत्नीसह मतदानाचा हक्क बजावला.